राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौहान, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण याबद्दल यामागे आपण आलेचे जे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बघितले, आज आपण आले प्लॉटवरती आलेलो आहे. आलेचा पूर्णपणे लॉंग व्हिडिओ हा आपला असणार आहे. आले लागवडीपासून तर काढी काढणीपर्यंत कोणकोणत्या समस्या आपल्याला उद्भवतात किंवा काय काय आपण याच्यात प्रॅक्टिसेस किंवा काय काय आपल्याला मेहनत घ्यावं लागते याबद्दलचा हा पूर्ण संक्षिप्त व्हिडिओ असेल. आपण आज संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आलेलो आहे, म्हणजेच अद्रकीच्या माहेर घरामध्ये. इकडं अद्रक एवढी केली जाते की आपल्याला ज्यावेळेस नवी लागवड करायची तर कोणत्या क्षेत्रात आपण लागवड करावी ही सुद्धा चिंता इकडच्या शेतकऱ्याला सध्या उद्भवत आहे. कारण की सर्व क्षेत्र हे आले रिपीट रिपीट होत आहे. आले हे कंदवर्गीय पीक असल्यामुळे दोन ते चार वर्ष आपण रिपीट रिपीट या पिकाला लावू शकत नाही. जर आपण असे केले तर आपल्याला कंदकूज म्हणा, मरकूज म्हणा यासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागते. आणि यासारख्या समस्यांना तोंड देत असताना शेतकऱ्यांचे खर्च यातच प्रिकॉशनमध्ये जास्त जातात की मर किंवा सड थांबवण्यात आपल्याला जास्तीत जास्त खर्च लागून जातो. यासाठी आपण जर मी ह्या विषय का बदलत आहे तर आपण जर आले लाव लागवड आपल्याला जर करायची असेल तर आपण क्षेत्र कोणते निवडावे. मेन म्हणजे जिथं पाण्याचा निचरा होतो शंभर टक्के. ह्या वर्षी तर पाऊस कमी होता, पण जर पुढच्या वर्षी जर पाऊस जास्त असला म्हणजे कधी आपल्या वावरात पाणी स्टोअर नाही झालं पाहिजे, म्हणजे पाणी थांबलं नाही पाहिजे आपल्या बेडामध्ये, किंवा पाण्याची जमीन अशी पाहिजे, भुरमट पाहिजे. जेव्हा आपलं कंदवर्गीय पीक आहे याला फुगण्यास पूर्ण मदत झाली पाहिजे. आपण ज्या क्षेत्रात उभे हे पूर्णपणे मुरमाडी जंग जंगल आहे, यात न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी आहे व तसेच हलके जंगल आहे, म्हणजे हलके रान म्हणू आपण यात. यात दुसरे ऊस म्हणा यासारखी पिकं आपल्याला बघायला भेटत नाही, पण अद्रक फार छानरित्या इथं ग्रो होते म्हणजे उगते. आपण जे आले प्लॉट बघतोय आता सध्या आठ महिन्याचा आले प्लॉट आहे. सुंदररित्या आम्ही एक खडा उपटलाय, सुंदररित्या असे फुटवे आपल्याला बघायला भेटतात पूर्णपणे खालून वर. हे का शेतकरी मित्रांनो, ही जी साईज येते कंदाला ही फक्त आणि फक्त जमिनीमुळे, जमिनीत जे नरमपणा असतो म्हणजे मऊपणा, यामुळे आपल्या कंदाला पूर्णपणे फुटवे बघायला भेटतात. आणि ऑर्गेनिक मेन विषय म्हणजे आपल्या प्लॉटला जर आपल्याला सड नसेल तर आपण जे न्यूट्रिशन देतो त्यात आपण जास्तीत जास्त खर्च करू शकतो शेतकरी मित्र. तर आपण सर्वप्रथम बोलू की अद्रक लागवड कशी करावी. तर अद्रकीला एक एकर जर आपल्याला क्षेत्र लावायचे असेल तर सात ते आठ क्विंटल बेणं आपल्याला निवडावं लागते आणि चार म्हणा किंवा साडेचार फिटाचा बेड आपल्याला हा ठेवावा लागतो. यामधलं जे अंतर आहे आपल्याला चार फीट म्हणा किंवा साडेचार फीट बेडमधलं अंतर डिस्टन्स हे आपल्याला सुरुवातीला लागवडीच्या वेळेस ठेवावं लागतं. त्यामध्ये दोन लॅटरल म्हणजे ठिबकच्या नळ्या आपल्याला आतरावं लागते. आपण बघू शकता ह्या जे ड्रीप आहे हे सुरुवातीपासूनच लागवडीपासूनच आपल्याला आतरावं लागते. आणि इनिशियल न्यूट्रिशन म्हणजे ज्यावेळेस आपले आपण जेव्हा लागवड करतो तर आलेची लागवड कधी करावी व कोणत्या महिन्यात करावी, तर मे महिना हा अतिशय उत्तम महिना आले लागवडीसाठी मानला जातो. कारण की टेम्परेचरसुद्धा असतं, पण जेव्हा आपला अद्रक ग्रो व्हायला जेव्हा आपला पहिला कम निघ कोंब निघतो किंवा जर्मिनेशन म्हणा, जेव्हा आपल्याला बघायला भेटतं आले पिकात पंधरा ते सतराव्या दिवशी आपल्याला कोंब जमिनीच्या वर आलेला दिसतो. आणि हे पंधरा ते सतरा दिवस झाले की आपले आले पूर्णपणे ग्रोथला सुरुवात होते. आणि ज्यावेळेस अद्रक ही उगून जमिनीच्या वर येते त्यानंतर जूनचा पाऊस होतो आणि जे पाऊस होतो त्यामध्ये आपली वाढ ही अत्यंत किंवा फास्टरित्या म्हणा आपल्याला बघायला भेटते. आपण जर जूनमध्ये लागवड केली तर आपले आले उगवता उगवता अर्धा जून निघून जातो. त्यामुळे पा जे ज म्हणजे जे जर्मिनेशन म्हणा किंवा जी क्वालिटी म्हणा ती येत नाही. आणि आले पिकात असं आहे, जे उगवेल तेच पावेल. म्हणजे जर उगवण शक्ती प्लॉटची चांगली झाली तर आपल्याला नंतर लोड येत नाही. म्हणजे आपल्याला उगवताना काय काय समस्या येतात, तर आपल्याला जर बेणं जर खराब असेल किंवा कंदकुजीचे बेणं असेल तर आपल्याला मरची समस्या बघायला भेटते किंवा पीळ अद्रकीत जे उगवणीचं जे पीळ आहे त्या पिळीची समस्या आपल्याला जास्तीत जास्त बघायला भेटते. आपण अद्रक बेणे एक फुटावर लावावे, म्हणजे बारीक बारीक खडे करून आपण जे लागण करतो ते एका फुटावर आपण एक फीटच्या अंतराने लागड क लागवड करावी. एकदम खाली जमीन लेवलपासून पाच ते सहा इंच वरती आपण लागवड करावी. म्हणजे का कारण की आपण ज्यावेळेस हे कंदवर्गीय पीक असल्यामुळे आपण ज्यावेळेस मातीची भरी देत असतो तर आल्याला साईज येण्यासाठी वर वर यावं लागतं. त्यामुळे आले जे आपण लागवड करतो ते एकदम पाच ते सहा इंचाच्या अंतराने आपल्याला लागवड करणे हे योग्य असते. त्यानंतर आपण माती पहिल्यांदा जी लाग लागवडीनंतर जी पहिली माती लावतो ती आलेवरती फक्त एक ते दोन इंच आपल्याला माती लावायची आहे. कारण की जेव्हा नर नवीन जे जर्मिनेशन होणार आहे त्यामध्ये आपल्याला म्हणजे जर्मिनेशनला प्रॉब्लेम होऊ नये. आपण जो खडा लावणार आहे तो बारीक असतो आणि त्याला न्यूट्रिशन म्हणजे लगेचच मुळ्या फुटतात. आपण त्यामध्ये ह्युमिक म्हणा किंवा एकोणावीस एकोणावीस अशा सूक्ष्म किंवा मायक्रोन्यूट्रिएंट यासारखे घटक वापरून आपण त्याची उगवण शक्ती ही देत असतो. त्यानंतर जेव्हा आपले आले उगवून जमिनीच्या वर येते त्यानंतर आपण मातीचा भर ही वेळ वेळोवेळी लावत असतो. आम्ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पूर्ण आले प्लॉट दहा महिन्याचा निघेपर्यंत सहा वेळेस अद्रक या पिकाला माती लावत असतो. माती लावणे म्हणजे सोनं लावण्यासारखं आहे अद्रक पिकामध्ये. जितकी आपण माती लावू तितकी आपल्याला साईजमध्ये आले या पिकात डिफरंट बघायला भेटतो. त्यामुळे आपण मातीचे पहिले म्हणजे आधीच बेड उचे न करून जमीन सपाट लेवलला आपण आले लावावे व नंतर आपण बेडच्या साहाय्याने माती ही आले या पिकात लावत चालावी. नंतर आपल्याला काय कोणकोणत्या समस्या आले पिकात बघायला भेटतात, तर आता जो सध्या महिना चालू आहे, आपण ज्या महिन्यात उभे आहोत तो डिसेंबर एंडिंग म्हणजे थंडीचा महिना चालू आहे पूर्णपणे. थंडीमध्ये आले पीक हे न्यूट्रिशन घेणं म्हणजे बंद करत असतं. आणि जे आपण हे बघू शकता पूर्णपणे कोंब हे पिवळे पडालेले शेतकरी बांधवांनो. डिसेंबरमध्ये मुळीची ॲक्टिव्हिटी पूर्णपणे स्टॉप होते. फोटोसिंथेसिस प्रोसेस ही एकदम स्लो होते. फोटोसिंथेसिस प्रोसेस ही अत्यंत आवश्यक आहे आले पिकामध्ये, म्हणजे अन्नद्रव्य बनवण्याची कला. त्यामुळे आपल्याला शेतकरी मित्रांनो अन्नद्रव्याची उपलब्धतेसाठी आपण डिसेंबर मंथमध्ये सल्फर या घटकाचा वापर करावा. म्हणजे आपल्याला जे म्हणजे खत देतो आपण त्याची पूर्णपणे उपलब्धता आपल्याला पिकामध्ये बघायला भेट भेटावी. यामुळे आपल्याला आता शेतकरी बांधवांचे सगळ्यात मोठे प्रश्न कोणते, तर आलेला साईज येत नाही. आले साईजसाठी आपण काय वापरावे, तर पोटॅश किंवा पोटॅशियम सोनाईट. मी एक व्हिडिओमध्ये बोललोच होतो पोटॅशियम सोनाईटमध्ये काय मॅग्नेशियम म्हणा किंवा पोटॅशियम म्हणा यासारखे, आणि सल्फर. सल्फरचा विषय असा आहे शेतकरी बांधवांनो, ते सल्फर बुरशीनाशकाचं सुद्धा काम करतं आणि अवेलेबिलिटी न्यूट्रिएंटची ते पण सप्लाय करतं आणि फोटोसिंथेसिसमध्ये पण योग्य ते नियोजन आपल्याला म्हणजे सल्फरचे बघायला भेटतं. डिसेंबर मंथमध्ये आपण पोटॅश झिरो झिरो एकावन्न पंचेचाळीस म्हणा या घटकांचा वापर करावा. त्यासोबत आपण थोडा युरिया द्यावा, कारण की शेतकरी बांधवांनो झिरो झिरो एकावन्न पंचेचाळीस हे यात प एकावन्न टक्के पोटॅश असल्यामुळे अपटेक होत नाही, त्यामुळे अपटेकसाठी आपल्याला नायट्रोजन देणे हे अत्यंत आवश्यक असते. आपण रिटी रिपीट येऊ यामध्ये आलेमध्ये मोठ्या मोठ्या समस्या कोणत्या, तर कंदकूज ही मेजर समस्या आहे. कंदकुजीला काय उपाययोजना करायला हव्या, सुरुवातीपासून कंदकूज येते का हे आपण जर समजून घेतलं तर आपण नक्कीच कंदकूज म्हणजे मर आज आले पिकातली जी सगळ्यात मोठी समस्या आहे ती आपण म्हणजे योग्यरित्या त्याचं नियोजन करू शकतो. तर त्यासाठी काय त्याला कारणीभूत म्हणजे जमीन किंवा बेणे म्हणा. आपण जर बेणे जर योग्य निवडले, पहिला पॉईंट क्लिअर झाला बेण्यामुळे. दुसरा पॉईंट म्हणा कंदमाशी. कंदमाशी कधी येते तर आपले नाले नुले जेव्हा पाणी साचतं त्यावेळेस कंदमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला भेटतो. आपल्या आले पिकामध्ये कंद आपला ज्यावेळेस उघडा जमिनीच्या वरती उघडा दिसतो त्यावेळेस कंदमाशी डंक मारून जाते आणि तिथून पूर्णपणे सडीचे जंतू म्हणजे बुरशी ही तयार होते. त्यामुळे सड ही जास्तीत जास्त आपल्याला आले पिकामध्ये बघायला भेटते. हे दोन हे झाले. आणि त्यानंतर जमीन, आपली जमीन कशी आहे त्याची आपण त्यात कल्चरल प्रॅक्टिसेस काय काय केलेले आहे ते आपल्याला बघायला म्हणजे आपण कल्चरल प्रॅक्टिस सुद्धा महत्वाचे आहे. सड सडीसाठी आपण जे ते वावर पूर्णपणे वाळलेलं असावं आणि त्यात जे आपण शेणखत म्हणतो जे टाकतो ते पूर्णपणे कुजलेलं असावं. कुजलेलं जर नसेल तर त्या हानिकारक बुरशी म्हणजे तिथून बुरशी पूर्ण तयार होते. आणि सड आले हे कंदवर्गीय पीक असल्यामुळे ते खाली वाढते. आणि शेतकरी बांधवांनो जेवढा आले पीक खाली चालते तेवढेच वरती चालते. वर आपल्याला पूर्णपणे बघायला भेटते. जर पिवळा पडत असेल आपलं हे तर आपण कॅल्शियम नायट्रेट यासारख्या घटकांचा वापर करावा. सुरुवातीला फेरस डिफिशियन्सी सुद्धा फार बघायला भेटते सुरुवातीच्या फेजमध्ये, नंतर फेरस डिफिशियन्सी आपल्याला बघायला भेटत नाही. जो नंतरचा जो पिवळेपणा आलेला असतो तो फक्त आणि फक्त ऑक्सिडेशनच्या प्रॉब्लेममुळे येतो. त्यासाठी आपण कॅल्शियम नायट्रेट यासारख्या घटकांचा वापर करावा. ज्यावेळेस आपल्या आपण कंद उपटून बघावे शेतकरी बांधवांनी, जे आले पीक करत असेल त्यांनी पंधरा ते पंधरा दिवसाच्या अंतरांनी आपलं कंद हे नक्की चेक करत राहावे. कंदावरून आपल्याला भरपूर गोष्टी समजतात. आता हे जे कंद बघताय माझ्या हातात, या कंदाला साईज कशी येते, फुटवा कसा येतोय आणि हे जे कडकपणा आहे हे कडकपणा जास्त येऊ नये नंतर, कारण की हे आले कंदवर्गीय पीक असल्यामुळे फुगवा फुगवणीसाठी फार अत्यंत त्रास होतो. आपण हे कंद बघू शकतो लगेचच तुटतोय. हे उपटून बघितल्यावर आपल्याला कळते. त्यामध्ये आपण कॅल्शियम नायट्रेट किंवा बोरॉन यासारख्या घटकांचा वापर करत असलो तर आपल्याला कंद हे नरम असते आणि आपण जे पोटॅश सोडतो त्यामुळे कंदाला पूर्णपणे साईज येण्याचे काम आपल्याला आले पिकामध्ये बघायला भेटते. आले पिकात आपण चार पाच गोष्टींचा जर अभ्यास केला तर आले पीक हे एकदम सोपे आणि साधारण पीक आहे. आपण आले पिकात यशस्वीरित्या उत्पन्न हे मिळू शकतो. आता जे आपल्या मागे माझ्या मागे जे प्लॉट बघत आहे, एकरी शंभर क्विंटल किंवा एकशे चाळीस क्विंटलच्या ॲव्हरेजने ह्यो प्लॉट निघेल. कारण की कंदाची आपण जी साईज बघताय, एक नंबर साईज ह्या कंदाला आलेली आहे. फुटवे हे उत्तमरित्या आहे, वीस ते बावीस फुटवे या आले प्लॉटमध्ये आहे. आपण पूर्ण व्हिडिओ इथपर्यंत आलात, पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी आपला आभारी. इथपर्यंत आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब, अशाच व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस आणि व्हिडिओला लाईक करा. यामुळे आम्हाला मोटिवेशन येत राहते. आणि धन्यवाद, आभारी.